वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांसाठी दंडांच्या रकमेत मोठी वाढ करण्यात आली आहे. नव्या नियमांनुसार विविध प्रकरणांमध्ये दंडांची रक्कम लक्षणीयरित्या वाढवण्यात आली असून वाहतूक विभागाकडून याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. वाहतूक नियमांची अंमलबजावणी न केल्यास नागरिकांना दंड भरावा लागतो. त्या दंड रकमेमध्ये मोठी वाढ करण्यात आली आहे. ते महत्त्वाचे बदल काय आहेत ते पाहूयात. फॅन्सी नंबर प्लेट वापरल्यास आधी शंभर रुपये दंड होता, तर आता हजार रुपये दंड असणार. रिफ्लेक्टर्स न लावणे त्यासाठी आधी शंभर रुपये दंड होता, तर आता हजार रुपये असणार. तसेच हेल्मेट न वापरल्यावर दोन्ही प्रवाशांना शंभर रुपये दंड होता, तर आता पाचशे रुपये असणार. विनापरवाना गाडी चालवल्यास आधी तीनशे रुपये दंड होता, तर आता पाचशे रुपये असणार. विनापात्रता वाहन चालवल्यावर दोनशे रुपये दंड होता, तर आता पाचशे रुपये आहे. अतिवेगाने गाडी चालवल्यास आधी दोनशे रुपये दंड होता, तर आता हजार रुपये आहे. धोकादायकपणे वाहन चालवल्यास आधी तीनशे रुपये दंड होता, तर आता दोन हजार रुपये दंड आहे. फिट नसताना वाहन चालवल्यास आधी शंभर रुपये दंड होता, तर आता पाचशे रुपये दंड आहे. पीयूसी नसल्यास पाचशे रुपये दंड ठेवण्यात आला आहे. वाहनात बेकायदा बदल केल्यास आधी तीनशे रुपये दंड होता, तर आता हजार रुपये दंड आहे. विना नोंदणी वाहन दुचाकी चालवल्यास आधी तीनशे रुपये दंड होता, तर आता हजार रुपये आहे. विना नोंदणी वाहन चारचाकी चालवल्यास आधी हजार रुपये दंड होता, तर आता दोन हजार रुपये दंड आहे. विना विमा चालक व मालक दोघांनाही तीनशे रुपयांऐवजी दोन हजार रुपये दंड आहे. दुसऱ्याच्या वाहनात बेकायदेशीर बदल केल्यास शंभर रुपयांऐवजी हजार रुपये दंड आहे. या नियमांचा उद्देश वाहतुकीला शिस्त लावणे असल्याचे सरकारकडून सांगितले जात असले तरी नागरिकांमध्ये सरकारवर रोष दिसून येतो. वाढीव दंडांमुळे वाहन चालकांवर आर्थिक बोजा वाढत असून सरकारचा मुख्य उद्देश महसूल वाढवणे हा असल्याची नागरिकांची भावना आहे. सरकार दरवर्षी मोठ्या प्रमाणात दंड वसूल करते, परंतु त्या रकमेचा उपयोग कसा होतो याबाबत पारदर्शकता नाही. नागरिकांनी भरलेल्या करांवरून रस्ते सुधारले जातील अशी अपेक्षा असते, मात्र रस्त्यांची स्थिती गंभीर असून सरकार त्याबाबत जबाबदारी झटकत असल्याचे चित्र आहे.
नवीन दंडांमुळे अनेकांना गैरसोयीचा सामना करावा लागेल. पंधरा वर्षांसाठी आगाऊ कर घेत असलेल्या सरकारने रस्त्यांच्या सुस्थितीसाठी प्रयत्न केले पाहिजेत, असे नागरिकांचे मत आहे. सरकारकडून महसूल वाढवण्यावर भर दिला जातोय, पण वाहतुकीच्या समस्यांवर उपाययोजना करण्यात उदासीनता दिसत असल्याचा आरोप केला जातो. नियमांचे पालन होणे गरजेचे आहे, परंतु यासाठी नागरिकांची गैरसोय टाळण्यावरही लक्ष दिले जावे, अशी मागणी जोर धरू लागली आहे.
बदलापुरातील विहा इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून प्रथमच उमंग हा अनोखा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. हा कार्यक्रम शिक्षण, तंत्रज्ञान, कला आणि आनंद यांचा संगम साधणारा ठरणार आहे. Play junction, joy junction, food counter, colour and craft counter, त्याचबरोबर वाद्यकला, अनेक आगळा वेगळा कार्यक्रम म्हणजेच तारांगण याची झलक आपल्याला इथे बघायला भेटणार आहे. येत्या आठ डिसेंबरला सायंकाळी चार ते दहाच्या दरम्यान हा कार्यक्रम विहा इंटरनॅशनल स्कूलमध्ये पार पडणार आहे. विहा इंटरनॅशनल स्कूलच्या उमंग या कार्यक्रमामुळे बदलापुरात शिक्षण आणि मनोरंजनाची नवी दिशा निश्चित होणार आहे. तर सहकुटुंब सहभागी व्हा आणि उमंग या कार्यक्रमाचा आनंद घ्या.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.